बच्चू कडूच्या अन्नत्याग उपोषणाचा आजचा सातवा दिवस असताना सुद्धा शनिवारी सकाळी आक्रमक आंदोलन करण्यात आले. BhimBrigade संघटनेने बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला असून राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. कुणीही आज आंदोलन करू नये बच्चू कडूंनी आवाहन केलं होतं, तरी सुद्धा BhimBrigade आक्रमक होऊन रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर सोयाबीन आणि कापूस फेकत सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. बच्चू कडूंच्या फोटोचा दुग्धाभिषेक करत आक्रमक होऊन रास्ता रोको करण्यात आले. यावेळी BhimBrigade कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. रस्त्यावर ट्रक समोर लोटांगण घेऊन अनेक वाहने अडविण्यात आली. यावेळी राष्ट्रीय महामार्गावर वाहनांच्या रांगाच रांगा लागून अनेक वेळापर्यंत ट्रॅफिक जामची परिस्थिती निर्माण झाली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी धाव घेऊन आंदोलनकर्त्यांना डिटेन करण्यात आले. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजय शृंगारे यांनी.
याशिवाय आंदोलन केलं आहे.
नाही, आमचं आंदोलन हेच आहे की सन्माननीय बच्चूभाऊ हे शेतकऱ्यांच्या न्यायासाठी, शेतकऱ्यांसाठी उपोषणाला बसले आहे आणि त्या ठिकाणी आम्ही काही बच्चूभाऊ काही यासाठी बसलेले नाही आहे, बच्चूभाऊ काही स्वतःसाठी बसलेले नाही आहे, बच्चूभाऊ काही लेकरबाळासाठी बसलेले नाही आहे, बच्चूभाऊ हे जनतेसाठी बसलेले आहे.
बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला समर्थनार्थ BhimBrigade संघटनेने सुद्धा सपोर्ट केलेला आहे, पाठिंबा दिला. आपण पाहू शकताय राष्ट्रीय महामार्गावर चक्का जाम आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. अद्यापही सातवा दिवस बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आहे आणि यासोबतच अमरावती जिल्ह्यात विविध ठिकाणी आंदोलन केले जात आहे. भीम ब्रिगेडचे संस्थापक RajeshWankhade यांच्या सोबत त्यांच्या समर्थकांनी मोठ्या प्रमाणात राष्ट्रीय महामार्गावर आंदोलन करण्यात आलेलं आहे, रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी बच्चू कडू यांच्या फोटोवर दुग्ध अभिषेक करून रस्त्यावर कापूससह धान्यांचे सुद्धा फेकण्यात आलेले आहेत आणि मोठ्या वाहनांची या ठिकाणी रांगा लागलेल्या आहेत. ट्रक समोर सुद्धा लोटांगण घेण्यात आलेलं आहे. पोलीस यंत्रणा दाखल झाली, आपण पाहू शकताय. नांदगाव पेठ पोलीस सुद्धा मोठ्या संख्येने दाखल झालेले आहेत. तुर्तास या राष्ट्रीय महामार्गाच्या दोन्ही रस्त्यावर मोठ्या वाहनांच्या रांगाच रांगा आपण पाहत आहात. दुसरीकडे BhimBrigade संघटनेचे संपूर्ण पदाधिकारी आक्रमक झालेले आहेत आणि यासोबतच बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. सातवा दिवस आहे, अद्यापही आंदोलन थांबल्याचे दिसून येत नाही आणि यासोबतच आता बच्चू कडू कोणता निर्णय घेणार, सातवा दिवस असताना आता या संपूर्ण आंदोलनास स्थगिती मिळणार का आणि यासोबत आता संपूर्ण महाराष्ट्रातील राज्य सरकार आता हतबल झालेलं आहे. पंकजा मुंडे सोबतच अनेक मंत्री सोबत या ठिकाणी अमरावती दाखल झालेले आहेत. मोझरी या ठिकाणी सुरू असलेल्या बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला भेट देणार आहेत आणि आज दुपारपर्यंत या संपूर्ण आंदोलनाची माहिती आपल्या समोर येणार आहे. कॅमेरामन सागर तायडेसोबत मी अजय शृंगारे, पाहत रहा VidarbhaMatadar.